अय हाके भाऊ, हाके, अय हाके, हाके, अरे काय म्हणतोस? मराठे या देशामध्ये फक्त 2च टक्के आहेत. अरे बाबा, कोणती बी जात, कोणती बी जात या देशामध्ये 2%, 3%, 4% पेक्षा जास्त नाही. अनेक राज्य आहेत, महाराष्ट्र आहे, गुजरात आहे, मध्य प्रदेश आहे, उत्तर प्रदेश आहे, आंध्र प्रदेश आहे, तमिळनाडू आहे. प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या जाती आहेत, हजारो जाती, जातींची संख्या हजारो आहे, हे सुद्धा तुला माहीत नाही. कशाला जातीवर येतोस? अरे बाबा, तुझा मराठ्यांना विरोध आहे, पण जातीला कशाला विरोध करतोस? तू तुझं आरक्षणापुरतं बघ ना. आणि धनगर समाजाची मागणी काय आहे? धनगर समाजाची मागणी ST आरक्षणाची, आणि तू ST मध्ये जायचं सोडून इकडे OBC मध्ये काय करत आहेस? जर ST समाजाची जर आरक्षणाची मागणी जर धनगर समाजाने जर लावून धरली, ठीक आहे, उद्या काही तांत्रिक अडचणी येतील, कोणत्या XYZ अडचणी येतील, परंतु लक्षात ठेवा, उद्या शासन 99%, 100% शासन तर मान्य करणार नाही, परंतु त्या मागणीवर जर ठाम राहिलात, किमान STच्या सुविधा भेटतील, फीसमध्ये सवलत भेटल, म्हणजे फुल ना फुलाची पाकळी धनगर समाजाचा फायदा होईल. परंतु तुला धनगर समाजाचा फायदा करायचा नाही, तुला फक्त तुझी जळजळ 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 फक्त मराठ्याविषयी आहे, मनोज जरांगे पाटलाविषयी आहे. आणि आता तू पार जातीवर आलास. काय बाबा बाबा बाबा, अरे कशाची जात, कशाची जात? हे जात बीत काही नसतं हाके भाऊ. ह्या जाती सगळ्या मानवाने निर्माण केल्या, या जाती काही ह्यांनी निर्माण केलेल्या नाही, देवाने निर्माण केलेल्या नाहीत किंवा तू निर्माण केलेल्या नाहीत. ह्या जाती आता गौतम बुद्धाच्या काळामध्ये आता एक बी जात होती का आताची? नव्हती. त्याच्या अगोदर कोणती जात होती? सिंधू संस्कृती सापडली आपल्या तिकडं हडप्पामध्ये, मोहनजोदडोमध्ये. कोणत्या जाती होत्या? मराठा होता, धनगर होता, माळी होता, वंजारी होता, SC होता, ST होता, OBC होता, कोण होता? ब्राह्मण होता? कोणीच नव्हतं. म्हणजे आपले पूर्वज, तुझे पूर्वज, माझे पूर्वज, सगळे मराठ्यांचे पूर्वज, सगळ्यांचे पूर्वज, ब्राह्मणांचे पूर्वज, सगळ्यांचे पूर्वज कुठे हिंडत होते? रानामाळाने हिंडत होते. हा, गावं नव्हते तेव्हा, शहरं नव्हते. आता जेवढे गाव येतं हे गावं नव्हते, शहरं नव्हते, काहीच नव्हतं. टोळ्या टोळ्यांनी फिरायचे, शेतीचा शोध लागला नव्हता. तेव्हा कोणत्या जाती होत्या आणि कशाच्या जाती घेऊन बसलास? सध्या गावं झाले, शहरं झाले, आपण सगळे मानव वस्ती करून राहायला लागलो. मग कसं गुन्ह्या गोविंदाने राहायचं? काय प्रॉब्लेम? आता जाती व्यवस्था जर निर्माण झाली सध्याच्या काळामध्ये, तर मग त्याला पर्याय काय? की जाती व्यवस्था संपवणं, जात संपवणं, जाती अंत करणं, एवढा साधा सोपा सरळ उपाय. हे सगळं सांगितलंय सगळ्या आपले जेवढे काही महापुरुष झाले, महामानव झाले, साधू संत झाले, यांनी हेच सांगितलंय, जाती संपवा बाबा, ह्या जाती भीतीचं काही खरं नाही. आणि मग जाती संपवण्यासाठी काय करावं लागेल की ज्या कमजोर जाती आहेत त्यांना पुढं मुख्य प्रवाहात आणावं लागेल आणि त्याच्यासाठी आरक्षण आहे. आणि आरक्षण हे संख्येच्या प्रमाणे, टक्केवारीच्या प्रमाणे असतं. आणि मराठा समाज तीच टक्केवारी सांगतोय की मराठा समाज 50% OBCच्या आतमध्ये आहे बाबा, टक्केवारी बसती. आणि हे सगळं पुराव्यासहित सांगत असताना तू उगाच मराठ्यांना विरोध करतोय, विरोध करतोय.
अरे बाबा, तुला काळजी कुणाची पाहिजे? धनगर बांधवांची पाहिजे, धनगर समाजाची पाहिजे. अनेक धनगर बांधव आहेत, ते अजून मुख्य प्रवाहात आले नाही, त्यांना शिक्षण नाही, नोकऱ्या नाहीत, बेरोजगारी आहे. त्यांच्याविषयी बोलायचं सोडून, पण त्यांच्याविषयी तुला काही देणं घेणं नाही. आपले दीपक भाऊ बोराडे आहेत, ते आंदोलन करत आहेत, अगदी योग्य. त्यांचं मागणी काय, आम्हाला काय आहे, आमच्या ताटात काय आहे, आम्हाला काय भेटणार आहे, याविषयी सरकारसोबत भांडा ना. सरकार कुणाचं असू दे, काँग्रेसचं असू, भाजपचं असू, काय करायचे त्यांच्यासोबत भांडा, त्यांना मागा. ते सोडून उगं उठलं सुटलं मराठ्यावर भोकायचं भोकायचं, एवढंच एवढंच तुला बसलंय, तुला दुसरं काही येतच नाही. एवढं जाती पोटात किती विष भरले रे बाबा तुझ्या. एवढं पोटात विष नसतं, एवढं मी एवढा विषारी माणूस बघितलाच नाही गड्या. लय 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 विष भरलंय मराठीविषयी. काय बघ, काढून टाक विष, काय होणार आहे? कसं असतं, तुझ्या पोटात विष आहे, तुलाच ते जाळून टाकीत असतं, लक्षात ठेव. हो, विष स्वतःला संपित असतं, काय दुसऱ्याला काय. तू काय बाबा, अवघड आहे तुझं. तुला काही समजून सांगण्यात काही अर्थच नाही. ठेव, राम.